श्री स्वामी समर्थ. तर दोन्ही पहिलाच आशीर्वाद भेटला.
पहिलाच आशीर्वाद भेटला आपल्याला.
तर काकू बघा आपल्याकडे आलेले आहेत. आधीपासूनच पूजा साहित्य घेत आहेत, पण आज शॉपला आले आहेत. काकूनी दोन अष्टलक्ष्मी दिवे घेतलेले आहेत. पूर्ण कुंचन सेवा घेतलेली आहे काकूनी आपल्याकडं. त्याचबरोबर बघा गुड्यासुद्धा काकूनी गुढीची साडी, जसं की आपल्याकडे बघा ह्या साड्या उपलब्ध आहेत. ह्या गुढीची साड्या काकूनी एकूण 3 घेतलेल्या आहेत. एक चंद्रकोर आणि दोन ज्या आहेत त्या अशा ह्याच्यातल्या घेतलेल्या आहेत आणि हे चंद्रकोर घेतले. तर आपण आता विधिवत पूजा करून देऊया. तर स्वामीने बघा अगोदरच तुम्हाला काकू आशीर्वाद दिला. स्वामी तुमची कृपा सर्वांवरती राहू दे, कारण खूप दुरून दुरून आज रविवार असल्यामुळं ताई दादा येत आहेत. कारण कसं असतं माहिती आहे का, मूर्त्या कुठेही मिळतात, पूजा साहित्य कुठेही मिळतं, पण एक विश्वास, एक सकारात्मकता, एक आपुलकीचं नातं आपलं तयार झालेलं असतं आणि ते तिथे गेल्याशिवाय मनाला समाधान मिळत नाही. असं भरपूर जणांचे अनुभव मी बघितलेले आहेत. कारण एक काका पण धुळ्यावरून आले होते, मागच्या वेळी आले तेव्हा आमच्याकडे स्वामींची मार्बलची मूर्ती नव्हती. ते म्हणले तुमच्याकडूनच घ्यायची आहे असं आमच्या बायकोच हट्ट होता, त्यामुळे ते परत आले. तर एक विश्वास असतो, एक नातं आपलं स्वामी सेवेतून जोडलं गेलंय. तर आपण पूजा करूया आणि काकूंचे सुद्धा काही सेवेचे अनुभव असतील ते सुद्धा आपण थोडे ऐकूया. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 तर दोन घेतलेले आहेत काकून एकूण दिवे अष्टलक्ष्मी. तुमच्या मुलीचं आहे का त्यांचं? मुलीचं आहे. तर असे अष्टलक्ष्मी दिवे बघा आपल्याकडं होलसेलमध्ये 1750 रुपयेमध्ये तुम्हाला एक मिळतोय आणि त्याला सुंदर असे मोरसुद्धा आहेत आणि खूप दुरून दुरून ताई येतात बरं का. कारण एक विश्वास, एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी जी आहे ती फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळते आणि एक विश्वासाचं अतूट नातं तुमचं आणि आमचं तयार झाल्यामुळं तुम्हाला सुद्धा सेवेची खूप छान असे अनुभव येतात. तर काकूनी आपल्याकडे बघा अगदी सुरुवातीला जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा वटवृक्ष घेतला होता आपल्याकडे आणि आता पुन्हा काकू एवढं मोठं पूजा साहित्य घ्यायला आपल्या शॉपवरती आलेले आहेत. तर काकूंचे बघा तुपाचे 2 डबे सुद्धा आहेत, 1 तास चालणारा आणि अर्धा तास चालणारा. त्याचबरोबर कुंचन सेवा सुद्धा घेतलेली आहे. आणि ही बघा राजमाता गुढीची साडी घेतलेली आहे त्यांनी आपल्याकडे गुढीपाडव्यानिमित्त. एकूण 2 साड्या घेतलेल्या आहेत राजमाता गुढी, हे बघा अशा घेतलेल्या आहेत. त्यासोबत बघा चंद्रकोर घेतलेली आहे, सुंदर अशी गुढीची साडी चंद्रकोरमध्ये सुद्धा घेतलेली आहे. त्यासोबत बघा केळीचं पान घेतलेलं आहे, एकूण 2 आहेत केळीची पानं. हे बघा मागं सर थोडंसं, एकूण 2 केळीची पानं आहेत आपल्याकडं. त्यासोबत गोमूत्र घेतलेलं आहे 2 आणि आम्ही काकूंना एक आम्ही भेट देतो ही पर्स, कारण काकू आमच्या खूप जुन्या आधीपासून जोडल्या गेलेल्या आहेत.
ड्रेस काढून घेतले वाटतं तो.
त्यासोबत काकूंची कुंचन सेवा सुद्धा आहे आणि त्याची सुद्धा आपण आता विधिवत पूजा करून देऊया. पुढे वैष्णवी.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर असे काकूने आपल्याला पूजा साहित्य घेतलेलं आहे आणि काकूना वरदहस्त स्वामींची मूर्तीसुद्धा घ्यायची आहे. तर बघा, वरदहस्त स्वामींची विधिवत पूजा करून सर्वांना मिळणार आहे, काळजी करू नका, कारण सर्वांची इच्छा आहे की वर हाताची मूर्ती आम्हाला हवी आहे, तर सर्वांना मिळून जाईल. तर ह्या काकू आहेत बरं का. कसं वाटलं काकू?
खूप छान वाटलं.
पहिल्यांदा तुम्ही वटवृक्ष घेतला होता?
सर्व सेवा करते त्यांची.
आणि वटवृक्ष पण घेतला होता.
खूप सुंदर सुंदर आहे.
तर बघा, अगदी सुरुवात छोट्यात नव्हती आमची, तेव्हापासून काकू बघतायत व्हिडिओ.
मी कुठे पण गेले जरी गावाला, यायला मला उशीर होत असेल तरी मी स्वामींना पहिले खायची वस्तू घेऊन येते, पुढे ठेवते त्यांची.
पहिलं स्वामींची सोय.
पहिले स्वामींची सेवा असते माझी.
आणि काकून बघा स्वामींनी दर्शन दिलं. अगदी सुरुवातीपासून काकू आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. कसं वाटलं काकू येऊन?
खूप प्रसन्न वाटलं.
तर स्वामींची ही मूर्ती सुद्धा घ्यायची आहे ना तुम्हाला वरद हस्त?
मूर्ती आता 2-3 दिवसात येऊन घेऊन जाईल मी.
या ना, या, नक्की या. धन्यवाद.